Yavatmal जिल्ह्यात 8 महिन्यात 196 शेतकऱ्यांची आत्महत्या. Yavatmal जिल्ह्यात गत 8 महिन्यात 196 शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले असून यातील 91 शेतकरी आत्महत्याची प्रकरणे चौकशीत आहे. 58 शेतकरी आत्महत्या मदतीला पात्र ठरले असून 47 प्रकरणातील मदत नाकारण्यात आली आहे. आता 91 शेतकरी आत्महत्या प्रकरणाची चौकशी प्रलंबित आहे. यानंतर हे प्रकरण मदतीला पात्र आहेत का याची शहानिशा केली जाणार आहे. जिल्ह्यात प्रत्येक महिन्यात सरासरी 20 ते 30 शेतकरी आत्महत्यांची नोंद होत आहे. जानेवारी महिन्यात 28 आत्महत्यांची नोंद झाली. फेब्रुवारी महिन्यात 20, मार्च 32, एप्रिल 26, मे 36, जून 29, जुलै महिन्यात 25 शेतकरी आत्महत्यांची नोंद करण्यात आली आहे. सरासरी 36 तासात एक आत्महत्यांची नोंद होत आहे.